नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. धर्मशास्त्रामध्ये आपल्या योगक्षेमाची प्राप्ती व्हावी, म्हणजे आपला संसार प्रपंच नीट चालावा, भगवंताची आपल्यावरती कृपा असावी, पितरांची कृपा असावी, या दृष्टीने आपण काय करायला हवं, याकरता धर्मशास्त्रात याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये एक श्लोक असा आलेला आहे. उपेयादीश्वरंचैव योगक्षेमार्थ सिद्धये स्नात्वा देवान पितृंश्चैव तर्पये दर्जयेत तथा. यामध्ये सांगितलेलं आहे की योगक्षेमाची प्राप्ती आपल्याला कशाने होईल, तर योग याचा अर्थ अलब्ध लाभ हा योग. ज्या गोष्टीची प्राप्ती सहजपणे होणं शक्य नाही ती प्राप्ती भगवंताच्या कृपेने आपल्याला होऊ शकते आणि ती जर आपल्याला प्राप्त झाली तर तो झाला आपला योग. आणि प्राप्त झालेल्या गोष्टीचं अथवा वस्तूचं संरक्षण अथवा एखादी आपल्याला प्राप्त झालेली जी काही वस्तू असेल तिचं रक्षण आपल्याकडून होणं, ते रक्षण भगवंताच्या कृपेने होणं, तो म्हणजे क्षेम. तर अलब्ध लाभ हा योग आणि लब्ध झालेलं जे आहे त्या लब्धस्य रक्षणम क्षेमः असं असल्यामुळे अप्राप्त वस्तूची प्राप्ती आणि प्राप्त वस्तूचं संरक्षण या दोन्ही गोष्टींना योग आणि क्षेम असं म्हणतात. या गोष्टींची ही प्राप्ती झाल्याच्या नंतर हे कशामुळे होईल आणि याचं रक्षण कशाने होईल, तर धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की देवतांचं पूजन केल्याने आणि पितरांचं तर्पण केल्याने या गोष्टींची प्राप्ती होत असते. तर देवतांचं पूजन याचा अर्थ आपल्या घरी नित्य देवतांची पूजा करणं, देवतांचं जे काही नित्य कुळाचार कुळधर्म असतील त्या कुळधर्माचं पालन करणं, एखाद्या इष्टदेवतेचं पूजन करणं, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन नित्य त्या देवतेला नमस्कार अथवा त्यांचं पूजन करणं आणि पितरांच्या दृष्टीने नित्य श्राद्ध करणे, दर अमावस्येला श्राद्ध करणे अथवा सांवत्सरिक श्राद्ध जे येत असतील ते श्राद्ध करणे. इतकंच नव्हे तर पितृपक्षामध्ये येणारे जी काही श्राद्ध असतील, पक्ष असतील, ती श्राद्ध पक्ष करणे. इतकंच नाही तर नित्य पितरांचं तर्पण करणे, या गोष्टींमुळे आपल्याला योग आणि क्षेमाची प्राप्ती होत असते, जेणेकरून आपला संसार प्रपंच हा सुखावह होतो. जय श्रीराम.